श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत अध्याय एकोणवीस. श्री गणेशाय नमः. एकाग्र चित्ते करिता श्रवण, तेणे होय दिव्य ज्ञान, त्या ज्ञाने परमार्थ साधन, पंथ सुलभ होतसे. सच्चरित्रे श्रवण करिता परमानंद होय चित्ता, ओळखू ये सत्यासत्यता परमार्थ प्रपंचाची. या नरदेहा येऊन काय करावे आपण, जेणे होईल सुगम दुस्तर हा भव पंथ. ज्यांसी वाणी ती भले, सज्जन ज्या मार्गे गेले सर्व दुःखमुक्त झाले, तो पंथ धरावा. बोलणे असो हे आता, वर्णू पुढे स्वामी चरिता अत्यादरे श्रवण करिता सर्वार्थ पाविजे निश्चये. प्रसिद्ध आळंदी क्षेत्री नामी नृसिंह सरस्वती, जयांची सर्वत्र ख्याती. अजरामर राहिली कृष्णा तटाकी क्षेत्रे पवित्र, ती देखिली त्यांनी समस्त. नाना योगाभ्यासी बहुत महासाधू देखिले, करावे हटयोग साधन ऐसी इच्छा बहुत दिन. नाना स्थाने फिरून शोध करीती गुरुचा, जपी तपी संन्यासी देखिले अनेक तापसी. जे सदा अरण्यवासी योगाभ्यासी बैसले. एक सूर्यमंडल विलोकिती, एक पंचाग्नी साधन करीती, एक वायू भक्षिताती मौन धरिती किती एक. एक झाले दिगंबर, एकी केला ऊर्ध्वकर, एक घालिती नमस्कार, एक ध्यानस्थ बैसले. एक आश्रमी राहून शिष्या सांगती गृहज्ञान, करीती तीर्थाटन, एक पूजनी बैसले. ऐसे असंख्य देखिले ज्ञान तयांचे पाहिले, कित्येकांचे चरण धरिले परी गेले व्यर्थची. ठयोग परम कठीण कैसा करावा साध्य आपण, या विषयी तया ते सांगेना. एका समयी अक्कलकोटी स्वामी दर्शनेच्छा धरुणी पोटी आले नरसिंह सरस्वती महिमा श्रीचा ऐकोनी. नृसिंह सरस्वती दर्शनासी येती कळले समर्थांसी, जाणिले त्याच्या हदगतासी अंतरा माझी आधीच. सन्मुख पाहोणी तयांना आज्ञाचक्र भेदांतला, एक श्लोक सत्वर म्हटला श्रवणी पडला तयांच्या. श्लोक ऐकता तेथेची समाधी लागली साची, स्मृती न राहिली देहाची ब्रह्मारंध्री वायू प्राणवायू. आश्चर्य करीती सकळ असो झालिया काही वेळ, समाधी उतरोणी तत्काळ नृसिंह सरस्वती धावले. स्वामी पदांबुरा सदगतीत झाले अंतरी, हर्ष पोटी न समावे. उठोनिया करीती स्तुती, धन्य धन्य हे यतिमूर्ती, केवळ परमेश्वर असती रूप घेती मानवाचे. मी आज कित्येक दिवस हटयोग साधन करायास, केले बहुत सायास परी सर्व व्यर्थ गेले. स्वामी कृपा आज झाली तेने माझी इच्छा पुरली, चिंता सकल दूर झाली कार्यभाग साधला. असो नृसिंह सरस्वती आळंदी क्षेत्री परतून येती, तेथेची वास्तव्य करीती सिद्धी प्रसन्न जयांना.
बहुत धर्मकृत्ये केली दूर दूर कीर्ती गेली. काही दिवस एके वेळी अक्कलकोटी पातले. घेतले समर्थांचे दर्शन उभे राहिले करजोडोनी. झाले बहुत समाधान. नृसिंह सरस्वतीसी समर्थ बोलले त्या समयासी. लोकी धन्यता पावलासी वार योषिता पाळोनी. तियेसी द्यावेसी द्यावे सोडोनी तरीच श्रेष्ठत्व पावसी जनी. मग सहजची सुरभुवनी अंती जासी सुखाणी. ऐकोणी समर्थांची वाणी आश्चर्य वाटले सकलामनी. नृसिंह सरस्वती स्वामी असोनी विपरीत केवी करतील. परी अंतरीची खूण यती तत्काळ जाणून. पाहो लागले अधोवदन शब्द एक न बोलवे. सिद्धी करोणी प्रसन्न वाढविले आपुले महिमान. तेची वार योषिते समान अर्थ स्वामी वचनाचा. असो तेव्हापासोनी सिद्धी दिदले सोडोनी. एओणी राहिले स्वस्थानी धर्मकृत्ये बहु केली. यशवंतराव भोसेकर नामे देव मामलेदार त्यासीही ज्ञान साचार. समर्थ कृपेणे जाहाले. ऐसे सच्चित अनेक श्री कृपेणे ज्ञाने विशेष. ज्यांनी ओळखिले आत्मस्वरूप महिमा त्यांचा न वर्णवे. वासुदेव ब्राह्मण थोर ज्यांची प्रसिद्धी सर्वत्र. इंग्रजी अंमलात अनिवार होऊनी बंड केले. ज्या समर्थांची कृपा होता इच्छित कार्य साधेल तत्वता. ऐसे वाटले त्याचे चित्ता सला करी नग्न तलवार घेऊन आला श्री समोर. घालून साष्टांग नमस्कार मना माझी प्रार्थित. स्वकार्य चिंतोनी अंतरी खड हाती देतील. बैसला दूर श्रीनी जाणिले अंतर. त्यांचे पाहुणी कर्म घोर राजद्रोह मानसी. लगबगे उठली स्वारी सत्वली बाहेरी. तरवडाचे झाडावरी तलवार दिली टाकोनी. वासुदेवराव पाहोणी खिन्न झाला अंतकरणी. समर्थांती आपुली करणी नावडे सर्वथा म्हणतसे. कार्य आपण योजिले ते शेवटा न जाय भले. ऐसे समर्थे दर्शविले म्हणून न दिले खडकरी. परी तो अभिमानी पुरुष खड घेऊनी तैसेच आला परत स्वस्थानास. झेंडा उभारिला बंडाचा. त्यात त्यासी यश न आले सर्व हेतू निष्फळ झाले. शेवटी परिपात्य भोगले कष्ट गेले व्यर्थची. असो स्वामीचे भक्त तात्या भोसले विख्यात. राहती अक्कलकोटात राजाश्रित सरदार. तात्या भोसले विख्यात राहती अक्कलकोटात राज राजाश्रित सरदार. काही कारण झाले संसारी मन विटले. मग प्रपंचाते सोडिले भक्त झाले स्वामींचे. माया पाश तोडोनी दृढ मायापाश तोडोनी दृढ झाले स्वामी चरणी. भजन पूजन निशिदिनी करिताती आनंदे. अकस्मात एके दिवसी भयभीत झाले मानसी. यमदूत दिसती दृष्टीसी मृत्यू समय पातला. पाहोनिया विपरीत परी श्रीचरण धरिले झडकरी. उभा राहिला काळ दुरी नवल परी जाहले. दीनवदन होऊनी दृढ घातली मिठी चरणी. तात्या करीती विनवणी मरण माझे माझे चुकवावे. ते पाहोनी श्री समर्थ कृतांतासी काय सांगत. हा असे माझा भक्त आयुष्य याचे न सरले. पैल तो वृषभ दिसत त्याचा आज असे अंत. त्यासी न्यावे त्वरित स्पर्श याते करू नको. ऐसे समर्थ बोलले तोची नवल वर्तले. तत्काळ वृषभाचे प्राण गेले धरणी पडले कलेवर. जन पाहुनी आश्चर्य करीती धन्यता थोर वर्णिताती. बैला प्रती दिधली मुक्ती मरण चुकले तात्यांचे. ऐशा लीला असंख्य वर्णू जाता वाढेल ग्रंथ. हे स्वामी चरित्र सारामृत चरित्र सार मात्र येथे. लीला अगम्य ध्याती ते निगमा निगम. सूर नर वर्णिताती गुण अनादिसिद्ध परमात्मा. नाना रूपे नटी स्वेच्छे विचरे जो याजनी. भक्ता सन्मार्ग दाखवोनी भवसागरी तारित. त्या परमात्म्याचा अवतार श्री स्वामी यती दिगंबर. प्रगट झाले धरणीवर जगदुद्धारा कारणे. त्यांची पदसेवा निशिदिनी करुणी तत्पर सदा भजनी. विष्णू शंकराचे मणी हेची वसो सदैव. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त एकोणीसावा अध्याय गोडहा तू शुभ भवतु. श्री स्वामी समर्थ.